अजंगमध्ये संगीतमय भागवत कथेची भव्य सांगता, भाविकांना काल्याच्या कीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ. अजंग गावातील श्रीराम मंदिर परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संगीतमय श्री भागवत कथेची काल भाविकांच्या उपस्थितीत शुभ सांगता करण्यात आली. ही कथा कैलासवासी राजाराम अहिरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमात भागवत कथेसाठी दररोज श्रोत्यांचा उत्तम प्रतिसाद लाभला. शेवटच्या दिवशी हरिभक्तपरायण प्रकाश महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाने वातावरण भक्तिमय झाले. यानंतर महाप्रसादाचे वितरण होऊन कार्यक्रमाची सांगता उत्साहात पार पडली. यावेळी ग्रामपंचायत सरपंच तुषार अहिरे, उपसरपंच रोशनी सूर्यवंशी यांच्यासह हरिभक्तपरायण मिलिंद महाराज अजंकर, हरिभक्तपरायण राहुल महाराज, बाळासाहेब अहिरे, सामाजिक कार्यकर्ते मोहन अहिरे, गोकुळ पवार, धनराज पवार, संदीप अहिरे, हर्षली पाटील, नैना अहिरे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि भक्तिभावातून पार पडलेला हा कार्यक्रम भाविकांच्या मनात कायमचा ठसा उमटवून गेला.
इकडे पाय. सासूबाई सांगत नाही मी हो तुम्हाला, मी हो तुम्हाला, उगाच झोपा घेता बाई भरल्या वेळेला, दया दुधाचा ग दया दुधाचा, दया दुधाचा माठबाई शिक्यावर ला. कुठे कुठे धरिला पंढरीचा चोर. धरला ना महाराज, धरुणी खांबाशी बांधते शिक्षा लावी गोविंद. गवळण जसवंती बाई सांगितलं. देवाने सांगितलं, ती म्हणे welcome everybody कम, येशील तुझ्या पायाने पण जाशील माझ्या पायाने. म्हणे इथली फार्मा, म्हणे हा आरक्षण म्हणच ओपन महाते. आणि मग काय पाहता महाराज, रात्री दोन वाजता गवळण गेली, घरात गेली, सात नवऱ्याला म्हणलं अहो हो आज ओटावर झोपान नाही. म्हणे मग कुठे? खोलीमा. सुनबाई रूम मध्ये झोपायचं. कोई कहे गोविंदा कोई गोपाला, मैं तो कहूँ सावरिया बांसुरी वाला. कोई कहे गोविंदा कोई गोपाला, मैं तो कहूँ सावरिया बांसुरी वाला. ओ मीरा ने गिरधर कहा है, कुब्जा ने नटवर कहा है, मीरा ने गिरधर कहा है, कुब्जा ने गिरधर कहा है. ओ कृष्ण कहाँ है, कृष्ण कहाँ है, ओ
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.